हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे गणपतींचा चौथा दिवस आणि 11:45 वाजले आणि यांचं चहा प्यायचा टायमिंग बघा. दोघी पण चहा प्यायला बसल्या.
भूक लागली एवढी.
मग वाजलं का ती रोज चहा कतीला पितस तू? आता जागरणांच्या जण सगळे लेट उठतात. आई उठून परत झोपली. मी 10 वाजता उठलेलो ना, उठून बसून राहिलो. ब्लँकेट झुलाला पण घेतलेला. इकडे बघता ही पण झोपल्यान. घराशी मम्मी कपडे धुतो वाटतं. झोपलो बरं, जाऊन दे, झोपून दे बरं, झोप पुरी करून दे, दुपारची झोपत नाही.
नऊला डबल झोपलो.
चाललो गाईज आता मी गावातले घरी आता आरतीला. चला.
बाबा बाबा, आई बाईचा बर्थडे बघ.
ही पण त्याच बोलत, तिचा बर्थडे आहे ना. हे तिला हॅपी बर्थडे बोलली का तू?
हॅपी बर्थडे कर तिला.
तिला हॅपी बर्थडे बोल. असं बोलता का?
हात मिळव, हात.
हात मिळवायचं असतं.
Happy birthday.
Thank you बोल दीदी, thank you बोल.
Thank you. बदला बाई, नाव बदला.
तिचं नाव चेंज करायचं आपल्याला. काय ठेवायचे? काय ठेवायचे?
शेमडाबाई. ए शेमडाबाई, इकडे बघ काय बाया. नको ए बाया, ती व्हायची तशी. चंद्रबाई नको, तिचा रलता धुरपद. डायरेक्ट नाव चेंज, डायरेक्ट नाव धुरपदा. ए काल कशी मीला बोलले शेमडाबाईला की पटकन माग बघली.
वगैरे.
ए रुमाई मला लपून ठेव का वाईने.
शंभू झाले.
मग शेमडाबाई येती. Matching matching, purple purple. जीवा राहिले बघ सगळी क बाय बर बाय बर बाय बर. अरे बर नाही, सेव करायचे नीट ना आली. ब्लर ब्लर आली थोडीशी. Photo photo. चला चला, ए पोरावर चला, तुमच्यासाठी गाडी आली, चला फिरायला जा, चला. असा असा काय झाला? पोऱ्याला पाणी आणायला सांगलेला. ही बोलली दोन चमचे नाही ग, तिने दोन चमचे मोजून आणले का पाणी त्याला. ते पोऱ्या बघा, तो प्रत्येक घासात पाणी पिला, तर दोन चमचे पाणी पुरल का? Cancel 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 cancel.
ठरली गाई जे ही पोरा पोरी सॉरी पोरी लुडो खेळतात. ओवी दोन वेळा जिंकली तर ती बघा लढायला लागली.
ए, आम्ही सगळा हारलो.
हो, यावर पण चिडका नसतं खेळाचा.
कोण?
आता ती बारकी आहे, मग तिला सांगते ना सगळी. असं रडत असतं, खेळायलाच नसतं.
ए, ए, तू वापस.
अगं ए. कती काय सांगा तेवढे टोप बघा घालेन मग.
उलट्या
मग आता राम दे जे. तू कुकर पण खपवला का? कुकर आहे का? मग चल राम दे चल. गाईज, आमची चिंगीने एवढी झोप काढली ना, 2-3 तास जास्त झोपलेली. तर गाईज, आता आम्ही आता इथं मोदक पॅक करायला घेतले. आम्हाला ते गोलवाला बॉक्स नाही भेटला आता, म्हणून आम्ही यो आणले. मम्मी म्हणे हेल्प करतो. आधी हिने आणि पप्पाने केले. कामवाली सकू, कामवाली सकू पाहुण्यांचं स्वागत करायला राहिल्या का रे इथं?
उतराला आणि पाय धुवायला वाणी पण आहे.
थांबा मग बोलते लगेच.
Very good. अरे अरे.
ही आमची डोकरी बघा चष्मावाली. जेवायला बस, जाम झाला.
आई जपूस नाही म्हणून उपाशी.
आई जपूस ना उपास आहे. ही पोर अजूनपर्यंत माझा ब्लॉग बघतात. मी दुपारी घरी गेलो अजून बघतो. दिसतान का? आता नीट दाखवते, थांबा. असं नाही दिसत. मी सेल्फी मधला कॅमेरा. जेवायला बस, जेवायला बस. पप्पाला व्हिडिओ पाठवू लगेच. मग वारू जेवायला दे गईला, जेवायला दिसेल. हा बस. तू होती का ग फिरायला? ओवी नव्हती फिरायला, पिऊ होती बघा. आमची पाणीवाली बाई. भाया याई दोघंही फोन घेतल्या बघ. भाया तुझी दशेच बघ. भाया यो ब्लॉग नक्की बघायला सांगायला लागेल तुला आता. आणि गाई
पोरीनी पण मोबाईल घेतले बघ.
हा कधीची घेतले? जरा 5 मिनिटं ठेवला, 5 मिनिटं टीव्ही बघली की परत घेतला. म्हणलं बघ तर येऊ ना उद्यापासून क्लासला हिंदीचे. हा हिंदी एक नंबर आहे. फोन बोलू तेव्हा घ्यायला पाहिजे होता. मच्छर मारतात बघा काय कशी चापट ती. ब्लॉग नक्की बघा. चार चापट पण जोरात लागलेली चांगलीच. रिद्धी. या तीन मैत्रिणी एवढे वर्षा म्हणजे भेटा मधी मधीन आता भांडतान. हे बघत राहिले यांच्याकडे नको लाजू.
तवारा चांगली त्यांची काला करशील.
ए येते येते गे, मस्त येते गे. तू गोरी येत, तू गोरीचेस. डोंगरेवरचा माणूस. यो बघ कुठाला बघतो जर याला बघ. ही मॅचिंग मंडळी बघा, मॅचिंग मॅचिंग बसले जेवायला.
हे बघा आमच्या मम्मी, बघा मम्मी जेवायला किती बिझी आहे. मी नाही घेतलेला तुला, बालाजवळ दिला लगे तिचे का गेलास? अगं ए ए, लाजू नको रे, लाजू नको. हे बघ, ही बघ दीदी, दीदी बघ, दीदी बघ.
10 दिवस, 10 दिवस.
मारू तुला. हू, हू. परा नुसती धावता निकडून तिकडून. ही बघा. आणि काही आता आम्ही फोटो काढायसाठी भाड्याचे फोन नाही कवर आता प्रांशाचे अन्नप्राशन तो सगळा खाऊन मोकळा झाले, तरी पण करायचं आहे असा फोटोशूट त्याचा तेवढाच. बघा या बघा, फोटो काढता मॅचिंग सारे.
अरे, फोटो काढतात ना.
आईस लेकीस फोटोशूट चालू येते.
बया जाग्यात असताना.
मामीचं.
तुमच्या आईच्या गावात.
तीन सुना.
आणि हे मी.
चार आईसा, तीन पोरी, एक नातीस. आणि तिकडे एक कोपऱ्या नातीस बसले, इथे एक बसले, इथे एक बसले, इथे एक, ही एक, एक कुठे, एक कुठे गेली माहित नाही.
मला.
मला घे बोलतो. आता हिला काय घेऊ?
आमच्या दीदीला लाईक करा.
शेअर करा, शेअर नका करू, सबस्क्राईब करा.
करा.
अजून?
बॅलन्स वरती.
काय वाटतील? सबस्क्रायबर वाढतील, बरोबर आहे तुझं. म्हणजे तिला काय बोलायचं ते समजून घ्या.
बॅलन्स म्हणजे तो पण वाढतीलच.
हा, असो, तिला काय बोलायचं ते तुम्ही समजून घ्या. मला समजलं एवढं मी समजलं, तुम्ही समजून घ्या. येस, थांब थांब.
कशी झाला का मोबाईल बरोबर?
अजून काय?
आता नाचाच्या डोळीवर.
मीच भरवीन तो पोऱ्यांना मीच.
प्रांशच्या आत्यासनी नंबर लावले चमचम. मी भरवीन आणि मीच खाईन.
यो डबल डबल आहे ना.
कामाला लावले माणसा.
इथं बसायचं आहे ना फोटो करायला.
तिकडं फुलाचं काम दिले.
तोंडात पाणी सुटलेलं आहे आवरं.
वा, तोंडाला पाणी सुटलेले आवर सगळं बघून.
टाट आणलेला ना त्या फुलाने घेतला.
बोल बोल, जाऊ नको. गाई जाने काय केले, केसांना गाठ बांधली इकडं.
मजा बघायला निश्चित डायना करतान.
नाश्ता करायची गरजच नव्हती आज.
हे.
बाबा टाकणार आहे प्रांशूचा बेबी शॉवर. बाबा सोबत.
हिला बघून आता प्रांशूची मजा बघा. खाऊ ना योच पाहिजे आता.
2 मिनिटं.
खाऊ
यो मधीन ठेवायला लागल.
खाऊ नाही देत.
साक्षी, तू यो जरासा वरती कर त्याचा.
य मध्ये
दीदी, तुझी तिकडे तसं कर.
यांची झोपवायचं.
प्रेक्षक.
हा?
चेन ठेवली.
आता
खाऊ खाऊ. अरे एक फोन ओपन ठेवायला पटकन फोटो उरवाला.
हे उरवा फोटो, मोबाईल कुठे आहे?
तिथे पाय येतो, उठ.
बाई, बाजू.
ए, इकडे बघ. ए प्रांशू. ए.
प्रांश, इथं बघ इथं. अरे कॅडबरी द्या आता, कॅडबरी नको करू. बरोबर आहे.
पाचवीला बोलतो मावश्या पाहिजे बोलतो, आत्या पाहिजे, आता आईच पाहिजे. बरोबर आहे. पहिले मावशी लागते ना.
आता बरोबर.
ए, परत.
ए जा एक एक बरोबर, एक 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 एक.
पहिले भात भरवा.
ये इकडे बंदा.
खीर भरवली खीर. चमचा आधीच हे करून ठेवले.
छोटी व्हिडिओ कर.
व्हिडिओ घेतला.
अन्यो, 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 अन्यो. आता त्याचा
ए फोटो
अरे काला दिल्यावर काय ऐकलाच काय ते.
पिल्लू
काला काला. किती भूक लागले बघ बघ बघ. हा असा आता बघतो. हा मावशी त्याला हे कुठं होता.
मोठा पण आला काय?
मी
पोरी लगे.
मावशी इकडे बघ.
ए, इकडे इकडून जा. ए, ए, इकडून ये.
बाबा डायरेक्ट टेकून बसले ते बरोबर मी आहे. हा, अशी अशी बस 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 झाला. पाणी बरोबर आहे. तो बघतो म्हणे मी गोड नाही भरवला.
मामाचा फोन देतो काला करू.
हा हिने खाऊ नाही ना दिला. ए,
जा भरवाला.
ए, थांबा तिला भरवू द्या काहीतरी.
फोटो काढू दे ना.
तू आणि
अरे गप.
बरोबर.
बसले.
ए प्रांशू इकडे बघ. होय.
आम्ही
चेन घाता आता तुझ्या बापाची मोठं जाऊ ते बघ. ए, ते मागलं का?
बस बस काढतो काढ.
बस नानी बस.
खायचं नाही ते.
मी काढून आलो.
ए पटापट पटापट.
ममता घे.
बरोबर चमचन.
तो चमचा आहे बघ त्याने.
हे दे ते पैसे का रे?
पैसे घ्या हातातले जे कॅडबरी दे.
दीदी दीदी.
कॅडबरी दे. भरव लवकर भरव.
घे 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 घे. हो, त्या आला लरू तरी कसलं आहे.
खायला लगेच.
चांगला नाही.
चांगला नाही ग. कोणताच भरवला.
हे फक्त काय करतो?
हॅपी बर्थडे टू
आई इकडे फोटो काढ, फोटो काढ. बस खाली ना, फोटो काढ. हा, बस.
दिदे हात काढ, हात काढ आता तू.
कॅडबरी आता.
बस.
मोठ्याने पारले बिस्किट.
आई भरव.
आई.
मोठ्याने 2 रुपयाला पारले बिस्किट आणले.
त्या आईला काही चाल नाही वाटत त्याला.
ये नाकाम बोटा.
बस झालं, चल.
नाकाम बोटा बाजू.
द्या द्या द्या.
हा, थांबा फोटो काढ.
कपली कॅडबरी.
मी ना असतो, पप्पा असला.
काहीतरी तो त्याला खायला देवत नका. तो बघ. किती बरं.
हा, स्टॉप करून दे खाली.
बस झाला.
एक कॅडबरी वाटून दे, कॅडबरी वाटून दे.
थांबा, थांबा,
थांबा, कॅडबरी वाटून दे मामी.
सगळ्यांना वाटून दे कॅडबरी.
एक एकच दे, प्रत्येकाला एक एक.
त्याला कसली पाहिजे? त्याला तरी पाहिजे की एक उचला, एक उचला कोणाला पाहिजे?
उचल एक उचल.
तुला
जे.
एक एक एकच. लक्षू एकच.
चार.
अरे आई, चल, मी बाकी आहे.
हे माना त्याला.
गाई जिकडे टीचर कुठे गेल्या? तिकडे बघा झोली भरली.
अरे मी आहे.
वा. अगं गँग गेली तर कायला घेऊन वरती.
छोटी छोटी
मामी, शिवानी मामी, थोडीशी व्हिडिओ पण घ्या अशीच.
सगळ्यांना वाटावी ना.
कवर.
देवाची इथली फाला घेतली अशीच व्हिडिओ वाला.
ये, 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 ये.
यो घे, व्हिडिओ.
ती कॅडबरी दे मला, ती कॅडबरी दे, ती जेली
इकडे बघ तू रुचा.
जेली दे, जेली.
अरे ते पिशवी ना, अर्धा सामान आहे तो घे ना.
मग इकडे नाश्त्याची सोय चालू आहे. सगळी सगळी फोटो काढायला इथं बसून राहिलेली. ए ए ए ए काना बिना गान जाईल. जावयाना काम दिलं इकडं. नारायणचे जावय, गावातले जावय, गावातले जावय.
गावातले ना चिंद्रांची जावया.
हा, म्हणजे ते चिंद्रांचे जावय दोन.
ये थापाचा.
पोरा पण चिंद्रांची, जावय पण चिंद्रांचच.
हा.
आरती करून दे पटापट.
ये.
किती लागले?
मोत्याची माल होती ग 30 तोल्याची ग, अशी चिक मोत्याची माल होती ग 30 तोल्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. नाचा.
लागेल तरी डबल घ्या.
क्रिस्पी बनवायला माणसा वेगळी, वाटायला माणसं वेगळी का? तिकडे त्यांची रील चालू आहे. इकडं गोंगाट बघा गाई, नुसतं पत्ता घ्यायला नाटकांची.
पंढरी ग पंढरी ग गया पंढरी ग पंढरी ग गया पंढरी ग गया पंढरी ग पंढरी ग गया पंढरी ग पंढरी ग. देवलकेच्या गावी देवरी देवलकेच्या गावी देवरी देवलकेच्या गावी देवरी देवलकेच्या गावी देवरी. देवलकेच्या विटेवरी ग देवलकेच्या विटेवरी ग देवलकेच्या विटेवरी ग देवलकेच्या विटेवरी ग.
पार्वती गेली माझी बाजारा ग, पार्वती गेली माझी बाजारा ग. पार्वती गेली माझी बाजारा ग, पार्वती गेली माझी बाजारा ग.
इजान घे व्हिडिओ. दिदे. गाईज, या व्हिडिओ साठी यांची मेहनत बघा, सगळं सामान कारल्या इकडं बाहेर. ये बाबा, अगं बाई, अरे शेगड्या सिलेंडर पण घ्या, ती पण नका सुरू. बाबा, कलिंगड. बाबा, कांदा लसूण बिसून सगळं आणलं इकडे, फुलवाली बिलवाली. एवढी पब्लिक आहे ना, इथून नका आता. माग जा, माग जा, मागे. वन, टू, एक येवा. नको बोल, नुसता असा डोक्यावर घे आणि असं असं करत राहा बस, आणि असं असं कर. हे बघा यांचा नवरा आला. घ्या घ्या. उतरणीचा चिर चाऊल. अरे मोया चालू. वरमाय बस, वरमाय बस.
अरे पिटली बालाची
बाई, इकडे बघ.
माम्या बोलावा वारा घालाला,
ए, नवरा पळाला.
अरे नवरा पळाला.
नवरा पळाला. घ्या.
नाही आले.
नाही आले, नाही.
माझं अंग धावणं धावलं.
अगं बाई.
अरे नाही आले.
बाटल्यांचा हरबी करायला पाहिजे होतं.
सलाट मारतो बालू तुझ्या तगड्यावरी, सलाट मारतो तुझ्या बालू.
इकडं इकडं. हा, पेटी पेटी नको.
बालाची आठवण.
बाय पोकू चल. उतराणीच चिर चाऊल मुगावाची ये घराची निघा समीक्षा बाई नवरा पोकू ये.
शंभू देवाने डोका काढला. इकडं काय पाहता ना तिकडं काय पाहता, शंभू देवाने डोका काढला.
झाला झाला. ए मांडीवा घ्या चला आता बस झाला.
अरे तो धावणार नाही.
ए मांडीवा घ्या चला. टाकन बिकन. दीदी काहीतरी हंजा गुंडलाला.
मामाला खाली बसवलं.
गुंडलाला काहीतरी हंजा. ए फोटो फोटो कॅमेरामॅन इकडे इकडे इकडे. अंगठी अंगठी काहीतरी हे करा.
सगळे येडे आहेत.
अगं चला ग बहिणी ओ.
अंगठी अंगठी.
मान पानू करा माझ्या भावाला ओ.
हा, घ्या.
राजा मामाचं लय घराणं म्हणून घेतला मांडीवर.
ए गोड गोड स्वीट घे स्वीट. दोघे दोघे लाडू घे.
या ग या ग यानो.
बाचा घे मामाची भेट काय मामीच्या हाती बोराची पेटी. ब्रेसलेट.
मामाचं ब्रेसलेट केला.
हा.
गाईज, तशी खरोखरच्या लग्नाचं फिलिंग घेतात अशी राहिले. आणि चला चला, आदाचे बाळाचे. मावशी हारून उठली, हिला एक पण डाव नाही आला. आता परत बसायचा विचार आहे. आणि आज आमची मम्मी खेळायला बसली. आमची मम्मी खेळत नव्हतं कधी.
तुम्ही काय बोलला आलं का? मी शोधले ना माझे कलर आहे का?
तुमचं काय?
मी पत्ता बघले ना एकदा.
पोरा तिकडे कशी झोपले, बाहेर एक डाव बसले.
कलर आहे.
गाईज, आता वाजल्यान रात्रीचं म्हणजे सकाळचं 4:30 होऊन गेले आणि आता आम्ही दोघी कंटी बनवता. ही मला जिप्सी कापून देतो, मी त्यांचं असं रोल करतो. अरे कॅमेरा कुठल्या कुठे चालला. झोप आली का रे तुला? झोप नाही आली, तिकडे ते उचलायला गेलो ना म्हणून.
छोटे व्हिडिओ घे.
नाही घेणार रे खडूस. गाईज, आता मी बनवतो, तुम्हाला थोडं थोडं दाखवून, कारण की ब्लॉग मोठा झाले. अस्ती बोलतो आमच्या आई झोपले इकडं म्हणून मारेल धरून आम्हाला. तर गाईज, कसं कसं काय काय करतं थोडं थोडं दाखवेन तुम्हाला, कारण ब्लॉग पण मोठा होईल, कारण कालचा पण मोठा झाले. बघूयात. तर गाईज, आमची कंठी रेडी आहे. काय ग, काय बोलता ना त्याला?
रोजगार.
रोज गार्लँड. डन गाईज, डन. एक तास पण कंप्लीट नाही लागला, कारण तिला सुंदरीला आणायला गेलतो म्हणून.